सभेच्या प्रचाराची रणधुमाळी आता शांततेकडे जाते आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये प्रचार थांबणार आहे. भोंग्याचा जो प्रचार आहे, सभांचा प्रचार थांबणार आहे. खरं तर त्या प्रचारादरम्यान जनतेनं जो विश्वास दिलाय त्या विश्वासावरती ही निवडणूक मी लढवतोय. वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून ही मायबाप जनता मला विजयी करणार याचा विश्वास त्या जनतेनं मला दिलाय. यामध्ये कार्यकर्त्यांनी सर्व घेतलेली मेहनत, माझ्या लाडक्या बहिणींनी दिलेली साथ किंवा देणार आहे ती साथ माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना जे साडेसात एच पी पर्यंत जे लाईट बिल माफ झालंय, त्याचबरोबर सरकार आता पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपयाचं जे काही आमच्या लाडक्या बहिणींना जे काय अनुदान देणार आहे ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे तरुणांना पंधरा लाखाचं कर्ज हे झिरो व्याजदरानं दिलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. या सगळ्या योजना लोकांना खूप साऱ्या भावल्यात किंवा एक रुपया पीक विमा याच्यातून भेटलेलं अनुदान शेतकऱ्यांना खूप भावलं आहे. आज धान खरेदी म्हणजे भात खरेदी जी होती आहे, सव्वीसशे सत्तावीसशेचा जो बाजार भेटतोय तो लोकांना खूप भावलेला आहे. किंवा बाकी जे काही योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या जात आहे, मग शेतकरी सन्मान योजना असेल त्याच्यातून सहा हजार केंद्राचे सहा हजार राज्याचे, हे लोकांना खूप सारं भावलंय. आणि मला वाटतंय या सगळ्या जी काही महायुती सरकारची कामगिरी असेल, आमदार म्हणून माझी जी कामगिरी आहे एकदम दमदार कामगिरी राहिली की निळवंडे डॅमवरील जो पूल आहे, पिंपरकणे पूल, जो सतरा वर्ष रखडलेला होता तो मी दोन अडीच तीन वर्षामध्ये ऐंशी टक्के काम पूर्ण करून राघोजी भांगरे जलसेतू म्हणून त्याचं लोकार्पण केलं. अकोल्यामध्ये शिवरायांची मेघडंबरी खूप सुंदर अशी, जशी रायगडावर मेघडंबरी आहे तशी बांधून तिथं शिवरायांचं आरूढ झाले तिथं. तसंच अकोले शहराला जोडणारे रस्ते असतील, राजा शिवछत्रपती बसस्थानक जे अकोल्यामध्ये बांधलेलं गेलं आहे ते सुंदर असं बसस्थानक हे लोकार्पण केले. बाजारतळ सुंदर, तहसीलचं जी इमारत आहे ती सुंदर अशी तिचं इमारत लोकार्पण झाली आहे. म्हणजे अकोले शहराला जोडणारे सगळे रस्ते छान झाले. त्याबरोबर कारखान्याचा जो रस्ता आहे तो चांगला झाला. मध्ये चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं कर्ज भेटून कारखाना वाचवला, नाही तर तो कधीच बंद पडला असता अशी परिस्थिती होती. मुळेवरती तिकडे गेलं तर पिंपळगाव खांडचा पूल झालेला आहे. इकडं पिंपरीवर कडचा जो पूल आहे तो मी एक वर्षात पूर्ण केला.
आतापर्यंत जवळजवळ दीडशे बांधारे यांची दुरुस्ती झाली आणि काही कृष्णा खोऱ्यात म्हणजे तिकडं बदगीच्या साईडला काही नवीन बंधारे, काही सातेवाडीच्या साईडला नवीन बंधारे, खेतीवाडीच्या साईडला काही नवीन बंधारे, फोपसंडीच्या साईडला नवीन बंधारे तयार झाले. असे असंख्य कामं उभी राहत आहेत. मुळेमध्ये जे काही बारामाही करण्यासाठी लोअर आंबीर बांधायचं आहे दोनशे एम सी टीचं, त्याचबरोबर गोडबोले गेटचा तर शब्द अजितदादा पवार साहेबांनी दिला आहे, तोही माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे. ते जर झालं तर पठारावर पिण्याचं पाणी पण देता येईल आणि मुळाखोरा बारामाही होऊ शकेल. शेतकऱ्यांचं जे पिण्याला थोडीफार टंचाई येते ती येणार नाही. त्याचबरोबर आढळत गेलं तर बिताका प्रकल्प पूर्ण करायचा आहे. बिताका प्रकल्पाच्या माध्यमातून आढळा बारामाही होणार आहे. ते माझ्या दृष्टीनं तो प्रकल्प मी पूर्णत्वाला नेतोय, तसा विश्वास अजितदादा पवार साहेबांनी त्या सभेत दिला. खरं तर त्या दिवशी अजितदादांची भूतो न भविष्यती सभा झाली. बऱ्याच वेळाला असं होतं की एक सभा महिन्यापूर्वी जर एखाद्या नेत्याची झाली तर परत लोक जमा होत नाही, परंतु त्या सभेपेक्षाही त्याच्यापेक्षाही जास्त उच्चांकी गर्दी अकोल्यामध्ये झाली आणि ती विजयाचा शिक्कामोर्तब त्या सभेमुळं झाला. आणि त्यामुळं बघा की आपण मतदारसंघामध्ये पाहतोय की विरोधी उमेदवारांच्या प्रमुख कोणीच नेते या इथं सभांसाठी आले नाही किंवा ग्राउंड सोडल्यासारखी परिस्थिती तयार झाली. नंतर प्रचार थंडावलाय. मग त्यांनी दुसरं शस्त्र अवलंबलंय की जे लोकशाहीला घातक आहे, जे विकासाला घातक आहे. दारूचे बॉक्स गावोगावात टाकायला सुरुवात केली, पैशाची आमिष दाखवायला मला कळाले की हजार दोन हजार रुपये फुल्यांना द्यायला सुरुवात केली, पाचशे रुपये फुल्यांना द्यायला सुरुवात केली. हे मला वाटतं घातक आहे. नगरपंचायतला आपण अनुभवलंय की त्यावेळेला ज्यांनी पैसा घेतला आज त्या नगरपंचायतचा विकास होत नाही. ग्रामपंचायतला जिथं जिथं पैसे घेतले तिथं त्या ग्रामपंचायतचा विकास होत नाही. आज लोक म्हणतात साहेब त्यावेळेला आम्ही चुका केल्या, आम्ही पस्तावले, आज आम्ही तुमच्याबरोबर आहे. लोकांना माझी या मायबाप जनतेला विनंती आहे, यांनी पैसे वाटले तर घेऊ नका, यांनी दारूचे खोकडे आणले तर पिऊ नका, कारण आपली पोरं वाया जाणार आहेत. माझ्या माय माऊलीला विनंती आहे, कोणत्या माझ्या बहिणीला वाटतं की माझा नवरा दारू पिलेला असावा, कोणत्या माझ्या आईला वाटतं की माझं पोरगं दारू पिलेलं असतं, कोणत्या बापाला वाटतं पोरगं दारू पिलेलं असतं. हे जर अशा परिस्थितीत जर चालत असेल तर मला वाटतं हे लोकशाहीला प्रचंड घातक आहे. म्हणजे काही झालं तरी आपण ह्या व्यसनाधीन जे करण्याचा प्रयत्न केला जातोय समाज, यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. आदिवासी आरक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पवार साहेबांनी धनगर आरक्षणाला पाठिंबा दिला आहे, सुप्रियाताईंनी धनगर आरक्षणाला पाठिंबा दिला आहे आणि आदिवासीच्या आरक्षणाला संरक्षण द्यायचं असेल तर ह्या किरण लहामटे विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी जाणं गरजेचं आहे. म्हणून आदिवासी समाजानं प्रत्येकाने निर्णय घेतला पाहिजे, गावागावात ठरवलं पाहिजे की काही झालं तरी हा किरण लहामटे परत निवडून येणं ही समाजाची गरज आहे. तालुक्याच्या विकासासाठी किरण लहामटे निवडून येणं गरजेचं आहे. मग तो अल्पसंख्याक समाज असेल, ओबीसी समाज असेल, मराठा बांधव असतील किंवा आदिवासी समाज असेल, या सगळ्यांना घेऊन जाणारा हा किरण लहामटे आहे. आणि म्हणून आज मी त्या निमित्तानं विनंती करतो की सगळ्यांनी वीस तारखेला वार बुधवार तुम्ही घड्याळासमोरील बटन दाबायचे, मला विजयी करायचा आहे. मुळेच्या पाण्याचं मी कधीच राजकारण केलं नाही. याच्या आधी मुळेतील शेतकऱ्यांना कधीच पाणी भेटलं नाही. आज जे पैसा दारू वाटू पाहताय त्यांनी कधीच आतापर्यंत असं केलं नाही. म्हणून आपल्याला महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे. मुळेतील शेतकऱ्यांनी किरण लहामटेवर विश्वास ठेवला पाहिजे. आढळ्याच्या खोऱ्यातील शेतकऱ्यांनी किरण लहामटेवरती विश्वास ठेवला पाहिजे. कारण आढळमध्ये पाण्याचं जे नियोजन केलं नाही तर याच्या आधी नुसते भांडणं मारामाऱ्या व्हायच्या, एक एकमेकावर खालच्यावरती वरती शेतकरी, वरच्यावरती खालची शेतकरी सोडवले जायचे, त्यांच्या भांडणं मारामाऱ्या झाल्या की तिकडे केसेस टाकल्या जायच्या. असं गलिच्छ राजकारण आतापर्यंत केलं गेलं हे सगळ्यांना माहिती आहे. राहिला प्रवरेच्या पट्ट्यातला जो विषय आहे तर प्रवरेमध्ये पण तुम्ही जर पाहत असाल तर केनॉलचे असंख्य प्रश्न आहे. खालच्यांनी पाणी तर घेऊन गेले पण इथं मूलभूत सुविधा देत नाही. त्या मूलभूत सुविधा पूर्णत्वाला नेण्यासाठी किरण लहामटेची गरज आहे. तुम्हाला उजवा कॅनॉल असेल किंवा डावा कॅनॉल असेल, उजवा कॅनॉलचं ॲक्वाडक्टचं काम त्या किरण लहामटेंनी त्या काळात पूर्ण केले आणि ॲक्वाडक्टचं जे काही उजव्या कॅनलचं पाणी आहे ते त्या शेतकऱ्यांना सगळ्यांना, मग तिकडचं आंबड असेल तर वाशेऱ्यापर्यंतच्या शेतकऱ्यांना पाणी देण्याचा किरण लहामटेंनी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर डाव्या कॅनलमध्ये जी परिस्थिती होती सुरुवातीच्या काळात महिनाभर पाणी भेटायचं, आता धरण भेट भरलं की जोपर्यंत पाणी येतंय तोपर्यंत शेवटपर्यंत पाणी दिलं जातंय. एवढंच नाही तर सौर पंप जो बसवला जातोय तर पाणी खाली गेलं तरी ते उचललं जाणार आहे आणि शेतकऱ्याला दिलं जाणार आहे निळवंड्यातून. अशा पद्धतीनं सगळी कामच कामं चालू आहेत. इकडं तातोबारुसीचा मग इकडं आदिवासी भागामधला जो पूल आहे तो पुलाचं काम करायचंय. शाळा सुंदर करायच्यात. शाळा सुंदर करताना आतापर्यंत जवळजवळ दीडशे दोनशे शाळा खोल्या बांधल्या. काही शाळा डिजिटल केल्या, काही डिजिटल करायचे. एक चांगल्या दर्जाचं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेतून द्यायचं आहे, हायस्कुलांमधून चांगल्या दर्जाचं शिक्षण द्यायचं आहे आणि त्यासाठी किरण लहामटे निवडून येणं ही काळाची गरज आहे अशी जनता म्हणते आहे. आणि जनतेने जे मला पाठबळ दिलंय ते माझ्या दृष्टीनं खूप सारं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही पाहत असाल का पिण्याच्या पाण्याच्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून ज्या योजना होत आहे, काही दिवसामध्ये तुम्ही ब्राह्मणवाडा, कळंब, मन्याळे तिकडे टँकर चालतो किंवा मुथळण्याचा टँकर, तो टँकर थांबला तर टँकर मुक्त तालुका होणार आहे. पठाराला पाणी योजना गेली, भविष्याच्या काळात तिथं मुळेच नवीन पाणी उपलब्ध झालं तर पठारातलं टँकर थांबले जाणार आहे. नाही तर आत्तापर्यंत एवढ्या वर्षीचं राजकारण स्वातंत्र्यापासून कितीतरी आमदार झाले पण होऊ शकलं नाही. आता एम I D C G काही शिदवडला होऊ घातली आहे तिथं आता ती पन्नास एकराची एम I D C ती नंतर पाचशे एकरामध्ये होणार आहे, सातशे एकरात होणार, कारण दोनशे अडीचशे एकर जमीन शेतकरी द्यायला तयार आहे. तिथं दोनशे अडीचशे एकराची जवळजवळ याची जमीन आहे, कुणाची तर गव्हर्नमेंटची जमीन आहे. त्यामुळं तिथं कंपन्या आल्या तर त्याच्यातून प्रक्रिया उद्योग ज्या प तुम्ही पाहत असाल तर ब्राह्मणवाड्यात बटाटा पिकतो, बटाट्यावर प्रक्रिया उद्योग होतील, त्याच्यानंतर टोमॅटोवर प्रक्रिया उद्योग उभे राहतील, त्याच्यानंतर तुमच्या सोयाबीनवरती प्रक्रिया उद्योग, अशा वेगवेगळ्या शेतीमालावरती प्रक्रिया झाली तर शेतीमालाचा पण बाजार वाढेल आणि जवळजवळ सात ते दहा हजार तरुणांना पहिल्यांदा नोकऱ्या तीन चार वर्षामध्ये भेटू शकतील. पश्चिम पट्टा जो आहे आपला तर तो पर्यटनाचा आता भाग आहे की तिथं एवढी सुंदर शिखर आहे, कळसुबाईचं शिखर आहे, तिकडे रतनगड आहे, इकडे गेलं तर हरिश्चंद्रगड आहे, तिकडे गेलं तर तिरडा पाचपट्टा पाचपट्टा किल्ला आहे. त्या भागातले रस्ते सुसज्ज करण्याचं काम चालू आहे. कॉन्क्रीटचे रस्ते इतक्या वर्ष का झाले नाही हे खरं तर लोकांनी जाब विचारला पाहिजे. जे पैसे वाटायला येतील, जे दारू वाटायला येतील त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही आमची मतं विकत घेऊ नका, कारण मत आज जर विकलं गेलं तर बांधवांना तुम्ही फसले जाल. यांनी चाळीस वर्ष एकमेकाच्या विरोधात नुसतं राहून एकमेकाचं मॅनेजमेंटचं राजकारण केलंय. एकानं हाणल्यासारखं करायचं आणि एकानं रडल्यासारखं करायचं, असं इतक्या दिवस हा राजकारणाचा फंडा जोपासून आज बघा यांच्या गुप्त बैठका होत आहे. हे दोघंही तेच फंडा आहे, पैसा वाटायचा आणि दारू वाटायची. अरे का रगड्या अशी करायची वेळ आली म्हणून. आणि या दोघांच्याही घरात इतक्या वर्षी सत्ता नव्हत्या तर सत्ता होत्या, बाकीचे उमेदवार आहेत परंतु ते सरळ मार्गाने लढत आहे. मात्र याच्यातले हे दोघं एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून तुम्हाला भविष्याच्या काळामध्ये जर आपल्या तालुक्याचा मतदारसंघाचा विकास असेल तर मला मतदान करा. माझी निशाणी आहे घड्याळ. तुम्हाला घड्याळाच्या समोरील बटन दाबावं लागेल, मतदान करावं लागेल. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे. जे केंद्रात सरकार आहे ते राज्यात सरकार असायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आज कांद्याचे बाजार पा चांगले बाजार आहे, दुधाला चांगले बाजार आले, तुम्ही हे सगळं होतंय, मग तुम्हाला साथ देणं पण किरण लहामटेला गरजेचे आहे. मी हे वारंवार आव्हान का करतो, कारण आता मी जेव्हा फिरतोय तर काही लोक म्हणतात अरे गावागावात रात्रीचे आमच्या इथे दारू आली, रात्रीचे पोरं गाड्या भरून जातात म्हणे, बाया माणसे काही काही जातात, पैसे वाटायचं काम चालू आहे. अरे असं हे दयनीय चित्र जर लोकशाहीचं निर्माण झालं, तुम्हाला विनंती आहे बांधवांनो की जे कोणी पैसे घेत असणार आणि दारूसाठी इकडे तिकडे फिरत, हे वीस तारखेनंतर तुम्हाला विचारणार नाही आहे. आताच तुम्हाला सध्या दाराच्या बाहेर उभंच उभं राहते लाईनीला, तर हे सगळं थांबलं पाहिजे. हे लोकशाहीला घातक आहे, हे समाजाच्या दृष्टीनं घातक आहे, हे तालुक्याच्या दृष्टीनं घातक आहे. आणि मी सांगतो की घरातली माणसं, माझ्या महिला भगिनी आहे, जिचं पोरगाला यांनी वाटायला लावलं असन, दारूच्या नशेत घरी पाठवलं असन, ती माझी माय माऊली यांना कधीच मतदान देणार आहे, तो बाप कधीच यांना मतदान देणार नाही, त्याचा भाऊ कधीच मतदान देणार नाही. आणि त्याही तरुणांना माझं सांगणं आहे, जे कोणी ह्या मागं लागले असतील, दारूच्या मागं लागले असतील, यांच्या या पैशाच्या नौटंकीच्या मागं लागले असतील, तर तुम्ही सगळ्यांनी काही केलं तरी सदसद विवेक बुद्धी जागीत ठेवा. आणि ह्या नऊ उमेदवारामध्ये कोणता उमेदवार तालुक्याच्या विकासाच्यासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी महत्त्वाचा आहे, आदिवासी समाजात महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची कोणामध्ये धमक आहे, आदिवासी समाजाचं संरक्षण कोण करू शकतं, उद्या जर पाण्याचं राजकारण व्हायला लागलं तर कोणामध्ये धमक आहे हे सगळे नेते अंगावरती घ्यायची, याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. किंवा ह्यात एवढ्या दोन वर्ष माझे करोनात गेले, एक वर्ष सत्तेच्या बाहेर, आणि मग दोन वर्षात एवढा मोठा जर मी निधी आणू शकलो, एवढा मोठा विकास करू शकलो, तर मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी आज हा सगळा विचार केला पाहिजे. आणि किरण लहामटे हाच एक सक्षम उमेदवार आहे, याला पर्याय ठरू शकत नाही, हे ठणकावून तुम्ही प्रत्येकाला सांगितलं पाहिजे. कारण तुम्ही बघा, अकोल्याची सभा एकदम जोरात झाली, पठारावरती सयाजी शिंदे आले होते, सयाजी शिंदेची सभा एकदम जोरात झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद. जेव्हा लेकीबाळी येतात, एक लेक भाषण करत होती की ती सांगत होती की माझ्या बहिणीचा डेंटल कॉलेजला नंबर लागलाय, म्हणजे मुलींसाठी मोफत शिक्षण, आणि खरं तर आमची परिस्थिती नव्हतं, पण आज माझी बहीण डॉक्टर होणार आहे. असे वेगवेगळ्या याच्यातून लोक सांगताय, कोणी सांगताय की आमच्यावरती मोफत उपचार झाले, आमच्यावरती मुख्यमंत्री सहाय्यता निधी भेटला. या अशा पद्धतीनं जे काय होते बघा, अकोल्याचं ग्रामीण रुग्णालय आज तिथं शंभर डिलिव्हरीज होत आहेत, शंभर डिलिव्हरी, तिथं शिजर मोफत होत आहे. हे सगळं एवढं चांगलं होताना दिसतंय. भविष्याच्या काळामध्ये अकोले तालुक्यात एक मेडिकल कॉलेज उभं करायचं आहे, आरोग्य सुविधा द्यायच्या आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज उभे करायचे, चांगली गुणवत्ता असलेलं शिक्षण हे अकोले तालुक्यात आणायचं आहे. आणि मग तुम्ही सांगा की जर आज आपला तालुका म्हणजे काश्मीर आहे, प्रति काश्मीर कुठला असेल तर अकोले तालुका आहे, रस्ते चांगले होत आहे. आज तुम्ही जर गोठीपासून तर संगमनेरपर्यंतचा रस्ता पाहिला तर पहिली कशी अवस्था होती, आता त्या रस्त्याची काय अवस्था आहे. हरिश्चंद्रगडचा रस्ता पाहिला तर त्याची अवस्था काय, रिंग रोडचा कॉन्क्रीटचा रस्ता होतोय, इकडं तुम्ही पाहिलं तर सिन्नरकडचा रस्ता आहे तो सुंदर होतोय. एवढी सगळी कामच कामं कामच कामं, बसस्थानक एवढं सुंदर, म्हणजे भविष्याच्या काळामध्ये आपल्याला अजून भरपूर काही करायचंय. आपल्याला कसारा ते शिर्डी रेल्वे सुरू करायचे, हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे. जर कसारा ते शिर्डी रेल्वे मार्ग सुरू झाला तर जे साई दर्शनाला येणारे लोक आहेत ते जाताना इथं थांबतील, पर्यटन वाढेल, काही तरुणांच्या हाताला काम भेटेल, काही हॉटेलवाल्यांच्या हाताला काम भेटेल, आणि काही जण इथूनही मुंबईला जर तुमचा काही माल पाठवायचा असेल तर सोयीचा जाईल. आज तुम्ही पाहत असाल का मुंबईला जर जायचं म्हटलं तर खूप प्रवास जिकरीचा आहे, म्हणजे वेळ जातो, वेळेवर घरी येता येत नाही, कामानिमित्त निघाला तर तिथं पोचता येत नाही, डिझेल आणि इंधनाचा अपव्यय, हे सगळं थांबवायचं असेल तर मला वाटतं कसारा ते शिर्डी रेल्वे मार्ग अकोल्यातून जाणं गरजेचं आहे. तसंच जो हायस्पीड रेल्वे आहे जी सिन्नरपासून नाशिकपासून तर पुण्याला जाणार आहे, तर त्याचा एखादा नजदीकचा थांबा होणं गरजेचं आहे. कारण जर पुण्याला जायचं म्हटलं तरी तीच परिस्थिती आहे, नाशिकला जायचं तर तुम्ही पाहत असाल का ट्रॉफिकची तीच परिस्थिती आहे. याच्यातून जर आपल्याला वाचायचं असेल किंवा याचा प्रवास सुखकर व्हायचा तर रेल्वे हा एक चांगला पर्याय आहे. दुसरं तुम्ही पाहत असाल की मुळेमध्ये पाण्याचा तुटवडा आहे, प्रवरेत आढळीत पाण्याचा तुटवडा आहे, तर त्याही बारामाही होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं सगळं होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जो काचेचा पूल आहे तो तो मंजूर आहे, तो मला पूर्णत्वाला न्यायचा आहे. ही सगळी कामं एम I D C सांगितली पण ती पूर्णत्वाला न्यायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला करून गावागावात भागाभागात, जसं मी कोतुळ आता स्पर्धा परीक्षा केंद्र, गणोऱ्याला स्पर्धा परीक्षा, तशी मोठमोठी स्पर्धा परीक्षा केंद्र उभी करायची आहे, गावागावात जिम तयार करायची आहे. पोरं चांगल्या वळणावरती आहेतच, पण त्याला अजून चांगलं हे करून म्हणजे कुठं सैन्य भरती असेल, पोलीस भरती असेल, M P S C U P S सीची तयारी यासाठी पोरांना प्रमोट करायचे, असं सगळं होत आहे. आणि करत राहणारे पर्यटन पर्यटन तालुका घोषित करायचे आणि पर्यटनाला चालना द्यायचे. आता पर्यटन हा तालुका ऑलरेडी मी पहिलेही सांगतो आणि आताही सांगतो की महाराष्ट्रात सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे, त्याबरोबर रतनगड आहे, हरिश्चंद्रगड आहे. आणि मग हे सगळं करायचं असेल तर आपल्याला या सगळ्यांसाठी रस्ते चांगले झाले पाहिजे, मूलभूत सुविधा झाले पाहिजे, पोरांचे छोटे मोठे हॉटेल उभे केले पाहिजे. हे आपल्याला सगळं निर्माण करण्यासाठी या किरण लहामटेची गरज आहे. तुम्ही पाहत असाल सांस्कृतिक बदल तर गावोगावी सप्ताह चालू आहेत, गावोगावी मंदिरांची सभामंडप झाली, मंगल कार्यालय उभी झाली, गावोगावी आज विरोधक माझ्या विरुद्ध भाषण करताना माझ्याच सभागृहांमध्ये उभे राहत आहेत, रस्त्यावर उभे राहत आहेत, त्याच रस्त्यावरून सांगताय की यांनी काय विकास केला. अशी सगळी परिस्थिती आहे. पिंपरखान्याच्या पुलावरती स्विंग जात आहेत शंभरच्या स्पीडनं आणि तेच मला सांगताय की तुम्ही असं करताय. आता फक्त ह्या निमित्तानं मी एकच आव्हान करतो की कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कुठल्याही प्रलोभांना बळी पडू नका. आपल्याला काही झालं तरी घड्याळालाच मतदान द्यायचे. ह्या किरण लहामटेलाच विजय काय. तुमचं हे लेकरू तुमच्या भरोश्यावरती निवडणुका लढवतंय. मला ह्या मायबाप जनतेनं जो आशीर्वाद दिलाय, ह्या मायबाप जनतेनं जो दिलासा दिलाय किंवा जी काही माझ्या मागे शक्ती उभी केली, त्या लाडक्या बहिणीने माझ्या मागे जी पाठराखण केली, त्या भरवशावरती मी निवडणूक लढतोय आणि शंभर टक्के मला खात्री आहे की ही निवडणूक तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी जिंकणार आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि वीस तारखेला घड्याळाला मतदान करा ही विनंती करतो. धन्यवाद.
एका.